नमस्कार, Sadhana's Food चॅनलवर आज आपण मैत्रिणींची आपण रेसिपी सादर करणार आहोत आजपासून. तर आज आपण श्रद्धा घोणे म्हणजे माझी सून हिची पहिल्यांदा एक छानशी गोडाची रेसिपी पाहूया. कशी करणार आहे, चला तर पाहूया मंडळी.
नमस्कार सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे मी. आज आपण छान प्रकारे एक पोह्यांचा पदार्थ बनवणार आहोत. प्रथम आपण दूध जे आहे ते गरम करून थंड करून ठेवूया. दूध आता हे आपण गरम करायला ठेवलेले आहे. हे जे आपण भांड्यामध्ये पोहे आपले घेतलेले आहेत त्यामध्ये आपण हे दूध आहे आपल्याकडे ते आपण प्रमाणामध्ये थोडं थोडं घालूया, जेणेकरून हे जे आपले पोहे आहेत ते ओलसर होतील. त्याप्रमाणेच आपण दूध यामध्ये भिजवायचं आहे. पोहे आता हे छान प्रकारे भिजवलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे भिजवलेले आहेत ते. आणि जे आपले बाकीचे पदार्थ आहेत ते आपण एक एक मिक्स करत जाऊया त्यामध्ये. तर सर्वप्रथम हे खोबरं आहे, त्याच्यानंतर मग ही फुटाण्याची डाळ. सर्वप्रथम आपण हे खोबरं आहे ते प्रमाणामध्ये जेवढं आपल्याला लागतंय तेवढे आपण त्यामध्ये घेऊया. तुम्ही बघू शकता किती आपण खोबरं कुठल्या कुठल्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपण ही फुटाण्याची डाळ आहे ती आपण त्यामध्ये मिक्स करूया. त्यानंतर जे आपल्याकडे एक काळे मनुके आहेत, त्याच्यानंतर मग हे दुसरे मनुके आहेत, म्हणजे आपल्याकडे दोन प्रकारचे मनुके आहेत, ते थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण घालू शकतो. हे खजूर आहेत, तुम्ही बघू शकता, ते पण बारीक करून आपण यामध्ये प्रमाणामध्ये टाकून घेऊ शकतो. त्याच्यानंतर मग ही तुटी फ्रुटी पण आहे, जेणेकरून आपल्या प्रसादाला चांगल्या प्रकारे दिसू शकेल आणि प्लस त्याचा एक चांगल्या प्रकारे आपल्याला चविष्ट सुद्धा लागू शकेल. त्याप्रमाणे आपण ही तुटी फ्रुटी आहे त्यामध्ये घालू.
आता आपल्या पदार्थाला थोडासा गोडवा यावा यासाठी ही पिठी साखर आहे ती आपण अर्धा वाटी घेऊ शकतो. जास्त जास्त गोड पण नाही करायचे आणि जास्त कमी गोड पण नाही करायचे. आपल्याला जेवढे प्रमाणामध्ये आपण गोड खातो त्या प्रमाणामध्येच आपण हे करतो. मी आता सध्या अर्धी वाटीच टाकलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. हे जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ते आपण सगळे टाकू शकतो. सगळे टाकू शकतो म्हणजे प्रमाणातच टाकायचं आहे. मला जेवढे पुरतील तेवढेच मी घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता की आपला आता छान प्रकारे जे आपला पोह्यांचा पदार्थ आहे त्यामध्ये सगळे पदार्थ आपण मिक्स केलेले आहेत आणि त्याप्रमाणे आपला सुंदर असा पोह्यांचा पदार्थ तयार होऊ शकतो किंवा झालेला आहे सुद्धा आपण बोलू शकतो. जे ही विलायची पावडर आहे ती सुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करूया. आणि रंगीबिरंगी पदार्थ आपण बनवतोय, जे की मी तुम्हाला सांगितलं होतं पोह्यांचा खूप सुंदर प्रकारे पदार्थ आता आपला तयार होऊन जाईल. शकता की आपला जो पदार्थ होता पोह्यांचा तो खूप सुंदर प्रकारे तयार झालेला आहे, जेणेकरून आपल्याला नैवेद्यासाठी किंवा कुठल्याही प्रोग्रामला लहान मुलांना आपण आवडीने तो देऊ शकतो आणि ते सुद्धा आवडीने खाऊ शकतात.
श्रद्धा, आज आपण एक तू दाखवलेला छान पोह्यांचा प्रकार आहे तो आपल्या प्रेक्षकांना नक्कीच आवडेल आणि वाढदिवस म्हणा किंवा एखाद्या छानशा प्रोग्रामला एक गोड स्नॅकचा छोटासा पदार्थ आपण दाखवला आहे किंवा आपण करणाऱ्या एखाद्या प्रसादासाठी म्हणून देखील आपण ह्या पोह्यांचा छान वापर करू शकतो.
हो, नक्कीच.
हां, छान आहे. आपल्या प्रेक्षकांना हा पदार्थ नक्कीच आवडेल. तू हा छान प्रकार केला आहे, खूप छान वाटत आहे. आज आपल्याकडे श्रद्धाने आपल्यासाठी सगळ्यांसाठी एक छान पोह्यांचा प्रकार केला आहे. अगदी खाण्यासाठी पौष्टिक आणि सुंदर रंगाने सजलेला असा. कसा वाटला तुम्हाला? आवडला तर सर्वांनी लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.